अनेक लोक भेदभाव करतात किंवा जातीमध्ये राजकारणामुळे भेदभाव हे घडत चाललेले आहेत, परंतु याला अपवाद म्हणून एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हीच भारताची संस्कृती आहे असं म्हणाल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एकीकडे भगवे झेंडे फडकवत रॅली चाललेली आहे, तर दुसरीकडे एका मुस्लिम व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं दिसत आहे. परंतु इथं काय घडलेलं आहे पहा. मृतदेह जवळून जात असताना लोकांनी आपली रॅली थोडा वेळ थांबवली इथं दिसत आहे.
तो भाई लोग यहाँ पे देख सकते हो, अपने जनाजा आ रहे हैं, उधर से रैली भी निकल रही, तो लोग ने नारा लगाना रुका दे और जनाजा पार हो रहा है यहाँ पे। तो ये एक अच्छी बात है, हमारे देश में यही चीज चाहिए सबके लिए।
भारतातील प्रत्येक व्यक्तीनं किंवा प्रत्येकानं असं वागलं पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. भारतात जर जातीवरून फूट पडली तर पुढे माणसांचं खूप अवघड होणार आहे अशा कमेंट्स आलेल्या आहेत. आणि ह्याचबरोबर हे चित्र पाहून अनेक लोकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.